आणखी सर्व निर्णय येणे बाकी आहे. ज्या पद्धतीने आम्ही पाहतोय 240च्या आसपास इंडिया आघाडी जातीये आणि 260-70 आता दाखवत आहेत BJPला. पण आम्हाला निश्चितपणे विश्वास आहे की 5-5:30 वाजेपर्यंत देशभरातल्या सर्व लोकसभेच्या जागेचे निकाल स्पष्ट होतील आणि 250पेक्षा जास्त जागा इंडिया आघाडीच्या बाजून राहतील. निश्चितपणे परिवर्तनाची लाट मोठ्या प्रमाणात आहे. लोकांनी निवडणूक हाती घेतली होती, याचं प्रत्यय आपल्याला ह्या सगळ्या निकालावरनं आता जाणवायला लागलेलं आहे. <laughs> निश्चितपणे फक्त एका वाक्यात बोलू शकतो की वस्ताद वस्ताद असतो, वस्तादाच्या नादी लागलं की जनता जिरवते आणि आता जिरवले असं म्हणायला हरकत नाही. अजितदादाने अनेक सभेंमध्ये भाषणांमध्ये सांगितलं होतं की मी स्वतः एक लोकसभेचा उमेदवार देतोय बारामतीला पहिल्यांदा त्यांच्या पत्नीच्या रूपाने, आणि जर ह्या उमेदवाराला तुम्ही पराभव केला किंवा ह्या उमेदवाराला जिंकून नाही दिलं तर मी भविष्यात इलेक्शन लढणार नाही, राजकारणातून संन्यास घेईल. मला वाटतं खऱ्या अर्थाने आता ती वेळ आलेली आहे. अजितदादांचंही वय झालेलं आहे, आता संन्यास घेण्याची अतिशय चांगली वेळ आहे. इथून पुढे अजितदादांनी निवडणुकीच्या भानगडीत पडू नये असं त्यांच्या भाषणांवरनं त्यांना पुन्हा एकदा आठवण करून द्यायची या निमित्ताने वाटते. आता कोण कोणाची जिरवतं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, परंतु सारखंच कोणाला तरी धमक्या देणं, कोणाला तरी घाबरवणं याच्यामुळे लोक काय सोबत राहत नाही. दादांनी याला त्याला धमक्या देण्यापेक्षा आपल्या मुलांकडे थोडंसं लक्ष दिलं असतं तर मला वाटतं पत्नीला न उभा करता त्यांच्या एखाद्या मुलाला लढवता आलं असतं. ठीक आहे, मग दादा काय बोलले सगळ्यांना माहिती आहे आणि त्याचा परिणाम किंवा दुष्परिणाम दादाच्या संघटनेला काय भोगावं लागलं हे देखील लोकांनी पाहिलेलं आहे. गद्दारीला महाराष्ट्राची जनता कधीच साथ देत नाही. आपण पाहिलं असेल की ज्या ज्या वेळेस ह्या राज्यामध्ये गद्दारी झाली त्या त्यावेळेस जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे आणि नियमितपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार असेल, संत परंपरांचा विचार असेल, ह्या पुरोगामी महाराष्ट्राने स्वीकारला आहे. आणि ज्या ज्या वेळेस अशी बंडखोरी कोणी केली किंवा गद्दारी विशेषतः कोणी केली तर त्याला पुढच्या निवडणुकीला निश्चितपणे धडा महाराष्ट्राच्या जनतेने शिकवलेला आहे. मी जर सांगितलं की 5-5:30 वाजूपर्यंत आपण थांबलं पाहिजे, सगळे निकाल हाती येऊपर्यंत फारसं बोलणं खूप लवकर होऊन जाईल, तर अति घाई न करता आपण थोडंसं थांबूया. परंतु ज्या पद्धतीने आता दिसतंय की बहुमताचा आकडा भाजप किंवा NDA सरकार, NDA त्यांची पोहोचू शकत नाही, त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे जे मित्रपक्ष होते त्यांनी स्वतःला भीतीतून, दहशतीतून स्वतःला अलिप्त करून आता वेगळं राहण्याचा कुठेतरी निर्णय घेतला असं आपल्या प्रेसच्या माध्यमातूनच दिसतंय. तशी जर परिस्थिती झाली तर निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या अवतीभोवतीचे सोबतीचे असलेले मित्रपरिवार देखील त्यांना सोडून जातील आणि त्या परिस्थितीच्या वातावरणामध्ये निश्चितपणे भारताला एक नवीन परिवर्तनवादी विचारधारे सरकार, इंडिया विचारधारे सरकार, इंडिया आघाडीचं सरकार आपल्याला पाहायला मिळेल असं बोलायला हरकत नाही. परंतु फार आत्ता लगेच अतिघाई होईल, त्यामुळे आपण 5:30-6 पर्यंत थांबणं उचित आहे. नकली नरेंद्र मोदीच ठरलेत. ज्या अयोध्येच्या नावावरती अख्ख्या देशात बोंबा मारत फिरत होते त्या अयोध्येच्या जनतेनेच त्यांना धडा शिकवलाय. त्यामुळे असली नकली कोण हे जनतेने त्यांना अतिशय चांगल्या भाषेत, सुसज्ज भाषेमध्ये सांगितलेलं आहे. आता इथून पुढे त्यांच्या डोक्यामध्ये आणखी हवं असेल तर ज्या पद्धतीने प्रभू रामाने आम्हाला यावेळेस अतिशय चांगला आशीर्वाद दिला, तशाच पद्धतीने जर त्यांना अजून त्यांच्यावरती कोप झाला तर मला वाटतं भविष्यकाळात ही भारतीय जनता पार्टी 150 पण कधी क्रॉस करू शकणार नाही. अतिशय चांगलं वातावरण आहे. जनतेने महाराष्ट्राच्या बाजूने उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्या पद्धतीने devendra fadnavis असतील, अमित शाह असतील, NarendraModi असतील, हे महाराष्ट्रातले वेगवेगळे पक्ष फोडून महाराष्ट्राला कुठेतरी बदनाम करण्याचं काम करत होते, महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या निष्फळ करण्याचं काम करत होते किंवा आर्थिकदृष्ट्या त्यांना कसं अडचणीत आणता येईल अशा पद्धतीचं काम करत होते, ते महाराष्ट्राच्या जनतेला आवडलेलं नाही. म्हणून आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीला देखील महाराष्ट्रातली जनता इंडिया आघाडीच्या बाजूने, महाविकास आघाडीच्या बाजूने उभा राहील. आणि आम्ही अतिशयोक्ती मोदीजींसारखी बोलणार नाही, 300च्या पार 400 पार, परंतु मोदीजींच्या विचारांचा पक्ष अर्थात भाजप आणि त्यांचे सगळे दोन्ही गद्दार गट हे सगळे मिळून 100च्या आतमध्ये राहतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.